हाय, हॅलो, नमस्कार. मी तनुजा देवकर. मज्जा पिंकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. झी मराठीच्या रेड कार्पेटवर एंट्री घेतली आहे आणि अभिनेत्री तनिष्का माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
हाय हाय हाय, मी एकदम सुंदर. तू कशी आहेस?
मी मस्त आहे. एकदम सुंदर दिसतेस.
Thank you.
खूप युनिक आहे. लुकबद्दल काय सांगशील आज?
This is all Pinterest, to be very honest. आणि मला काहीतरी traditional but in my character, जे अनन्याचं कॅरेक्टर आहे मॉडर्न आहे आणि तनिष्का पण तशी आहे. सो मला हे दिसल्यावर माझं झालं, हा ट्रेडिशनल लुक पण जातोय आणि जरा मॉडर्न पण आहे. So, एकतर काहीतरी वेगळं की माझा एकच मोठा आहे की look good, that's it. <laughs>
खूप सुंदर दिसतेस. एखादी टिप्स द्यायची असेल मुलींना तर काय देशील लुकबद्दल?
ड्रेस बाबत म्हणतेस की कशा बाबत?
स्टाईल बाबत.
की तुम्हाला जे कम्फर्टेबल आहे आणि the thing you can carry, just be in that.
Skin care tips मुलींना कोण?
पाणी प्या, मॉइश्चरायझर करा आणि sunscreen. That's the best thing you can do. बाकी काही नाही लावलं तरी चालेल, पण सनस्क्रीन आणि रात्री झोपताना तोंड धुवून झोपायचं, that's it. <laughs>
Tanishka, एक कोणती अभिनेत्री आहे जी तू स्टाईलच्या बाबतीत फॉलो करतेस किंवा करायलाच हवं, म्हणजे स्टाईल आवडते तुला ती?
असं काही स्पेसिफिक नाही आहे, पण अ, काही काही अ, आलिया भट असू दे किंवा अ, मला आत्ता रश्मिका पण त्या ट्रेंडी याच्यात आहे. म्हणजे जे मला वाटतं की हा- ही मला मी कॅरी करू शकते असं काहीतरी attire, I follow that, not a specific one.
कधी असं झालंय का एखादा लुक फसलाय, मेजर फसला आणि रेड कार्पेटवर जाताना?
अरे डेफिनेटली खूप वेळा झालंय, पण अ, आपल्याकडे एक सेकंड ऑप्शन म्हणून असतो ना की हे जर नाही गेलं तर याचं काय करू शकतो. सो हे मी सगळं कॅरी करते. <laughs>
खूप सुंदर. एक क्विक गेम खेळूया. दी एकच चूज करायचा त्याच्यामधलं. ओके.
ओके, चालेल.
वडापाव की मिसळपाव?
वडापाव any day.
Vada pav की पावभाजी?
वडापाव.
वडापाव की मोदक?
मोदक. <laughs>
मोदक की कोथिंबीर वडी?
मोदक.
मोदक की पुरणपोळी?
मोदक.
मोदक की पुरी भाजी?
मोदक.
मोदक की पिठलं भाकरी?
आ, हे हे फार डिफिकल्ट आहे because I love both. पण अ, पिठलं भाकरी.
पिठलं भाकरी की कांदेपोहे?
पिठलं भाकरी एनी डे.
पिठलं भाकरी की श्रीखंड?
पिठलं भाकरी.
पिठलं भाकरी की आम्रखंड?
पिठलं भाकरी.
पिठलं भाकरी की सोलकढी?
अ, सोलकढी.
सोलकढी की थाली?
सोलकढी.
सोलकढी की वरण भात?
वरण भात, सॉरी.
तो वरण भात इथे जिंकलेला आहे.
Yes,
खूप सुंदर दिसतेस तनिष्का. रेड कार्पेट एन्जॉय कर.
thank you, thank you so much.